कोकण विसरलं. आपला आखाड्याकडे येणारा रस्ता देखील आपल्याला करून द्यायचा आहे. ही मागणी तुम्ही आज केली नाही, पण हे रस्ता देखील आपण मंजूर करणार आहोत. या पंचकोशीत रोजगार हमी अंतर्गत शेती पोहोच रस्ते असतील, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, गायगोटे असतील, सिंचन विहिरी असतील, फळबाग लागवड असेल, मोठ्या प्रमाणात या प्रत्येक ग्रामपंचायतींनी कार्यकर्त्यांनी आपल्या गावात कसं आपल्याला लाभार्थ्याला लाभ देता येईल शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी कार्यकर्त्यांनी काम केले. पण या ठिकाणी बरेच सरपंच उपस्थित साहेब, आपण आपासगावला फार्म हाऊसला ज्यावेळेस होतो सारे कानात बोलत होते, मंत्री महोदयांना बोला ना आमचा निधी तेवढा टाकून घ्या. त्यामुळं तुमचं भुमरे मामावरती प्रेम आहे आणि हे प्रेम माझ्यावर बी असलं पाहिजे. माझ्या मतदारसंघात आपण निधी द्यावा आणि जे शेतकऱ्याचे रस्ते बाकी राहिले हे देखील आपण मंजूर करावं, ही मी सर्वांच्या वतीनं आपल्या या ठिकाणी मागणी करल आणि मंत्री महोदयांचे मतदारसंघाच्या वतीनं मी धन्यवाद देईल का आपण आमच्या मतदारसंघासाठी आज जो वेळ दिला, मी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आमदार या नात्याने आपल्या मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेल आणि आभार मानेल. आणि आज आपण सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांच्या या ठिकाणी मनापासून आभार मानेल. थांबल, धन्यवाद.
धन्यवाद बापू. मंत्री महोदयांना तुम्ही ज्या गोष्टी ज्ञात करून दिल्या, मंत्री महोदयांना मी पण सुद्धा सूचना करणार आहे की मंत्री महोदय सर, की आम्ही नुसता एक शब्द टाकल्यानंतर आपले तत्कालीन रोजगार हमी मंत्री व विद्यमान छत्रपती संभाजीनगरचे खासदार, आपल्या पैठण विधानसभा मतदारसंघाचे विकास महर्षी श्री सन्माननीय संदीपान पाटील भुमरे यांनी आमच्या या देवस्थानसाठी एक कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून हे जे स्टेडियम, भव्य आणि दिव्य स्टेडियम आपल्या समोर दिसतंय आणि आपल्या हस्ते आता या स्टेडियमचं लोक लोकार्पण झालंय, हे स्टेडियम आम्हाला भुमरे साहेबांनी एका कोटी रुपयाचं उभारून दिलेलं आहे. बापू, आता तुम्ही जे सांगितलं की तुम्ही मंत्री महोदयांना काही निवेदन दिलं नाही किंवा सूचना केल्या नाही, कारण की आम्हाला भुमरे साहेबांनी शब्द दिला होता की तुमचे जे काही कामं राहिले असतील ते तुम्ही आता बापूला धरून पूर्ण करून घ्यायचे. त्याच्यामुळं आता आम्ही कुणालाही जाण कुणाकडे जाणार नाही, आम्ही तुमच्याच पाठीमागे लागून गावातील जे काही विकास कामं राहिले असतील ते करून घेऊ. आणि मंत्री महोदयांना आजचा आपला तुम्ही जो सत्कार स्वीकारला नाही तो आमचा सत्कार तुमच्याकडे बाकी राहिला. पुढील काळामध्ये तुम्ही नक्की आमच्या गावाला भेट देऊन आपला सत्कार स्वीकाराल अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण दोन शब्द मार्गदर्शन करावं.
आडगाव गावचं जागरूक देवस्थान म्हसोबा महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजा भवानी मातेला वंदन करतो. राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं त्या आई जिजाऊ मासाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. असं त्यांना पण हवा पिऊ द्या ना, त्यांनी हवा कधी घ्यायची. असो. रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हिरे माणिक मोती हीच खरी दौलत दुसरी आम्हा नाही. या भूमंडळाच्या ठाई आणि धर्मरक्षणापायी स्वामी समर्थांचा भगवा ध्वज ज्याने आपल्या खांद्यावरती घेतला आणि उराशी स्वप्न बाळगलं, हे हिंदवी स्वराज्य व्हावं, ते हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराष्ट्राच्या आराध्य दैवत, जोपर्यंत या पृथ्वी तळावरती चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ज्यांचं नाव पुसलं जाऊ शकत नाही, ज्याने कीर्ती संपादन केली म्हणून त्यांना संबोधलं गेलं, यशवंत, कीर्तिवंत, धैर्यवंत, शीलवंत आणि नीतिवंत, बत्तीस मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा जगातला एकमेव राजा राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, जात ही मराठ्यांची, ज्यांना धर्मवीर ही पदवी बहाल करण्यात आली ते धर्मवीर संभाजी महाराज यांनाही मानाचा मुजरा करतो. आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग माझ्या रायबाचा असं ज्याने आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला गेला त्या शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पवित्र स्मृतींना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतोय. मराठी मनाचे मानवी हिंदू हृदय सम्राट.